मंडळी, आजच्या कहाणीचे शीर्षक आहे पोस्ट मास्तर. एका म्हाताऱ्या अशिक्षित आजीने छोट्या गावातील नवीनच रुजू झालेल्या पोस्टमास्तरला विचारले, बाबूजी, रघु मिश्राचे काही पत्र आलंय का? रोज दुपारी पोस्ट ऑफिसात येऊन हाच प्रश्न ती विचारत असे. त्या बाईच्या त्याच त्या चौकशीला नवीन पोस्टमास्तर त्रासले होते. आजही त्या आजीबाईने जेव्हा तो प्रश्न विचारला तेव्हा ते तिला चिडून म्हणाले, आजकाल मोबाईलच्या जमान्यात कुणी पत्र पाठवतं का? तुमचा पत्ता आमच्या पोस्टमनला माहीत आहे. पत्र येईल तेव्हा तुमच्या घरी आणून देऊ. उगाच पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारून मला त्रास देऊ नका. आजीचा चेहरा एकदम उतरला. बाहेर जाऊन ती ओट्यावर बसली. डोळ्याला पदर लावला. मग ती मूकपणे जंगलातील पायवाटेने आपल्या खेड्याकडे परत जायला निघाली. जुन्या पोस्टमन साहेबांचे सर्व बोलणे ऐकले होते. त्यांनी साहेबांना सांगितले की एका युद्धात आजीबाईचा नवरा देशासाठी सैनिक म्हणून लढताना हुतात्मा झाला. काही वर्षांनी तिचा सैनिक मुलगाही आतंकवाद्याशी लढताना हुतात्मा झाला आणि सहा महिन्यांपूर्वी मला सुद्धा देशासाठी लढायचे आहे म्हणून सगळ्यांच्या इच्छेविरुद्ध वीस वर्षाचा नातू घर सोडून गेला. शोधूनही त्याचा काहीच पत्ता लागला नाही. तो सध्या कुठे आहे, सैन्यात भरती झाला का, कुणालाच काही माहीत नाही. नातवाची काही बातमी कळेल या आशेने ही आजी रोज पोस्टात येते. पूर्ण माहिती कळल्यावर नवीन पोस्टमास्तरांना स्वतःच्या बोलण्याचा खूप पश्चाताप झाला. त्यांनी थोडा वेळ विचार केला. पोस्टमनची सायकल घेऊन ते त्या आजीच्या मागोमाग निघाले. पायवाटेवर जाणाऱ्या आजीला त्यांनी थांबवले व म्हणाले, मी तुमच्याशी चुकीच्या पद्धतीने बोललो, मला माफ करा. तुम्ही गेल्यावर आम्ही पुन्हा नीट शोधाशोध केल्यावर आम्हाला तुमच्या नातवाचे हे पत्र सापडले. मी ते तुम्हाला वाचून दाखवतो. आजी, मला माहीत आहे तू माझ्यावर खूप रागावली आहेस, कारण मी तुझ्या इच्छेविरुद्ध सैन्यात दाखल झालो आहे. प्रशिक्षण सुरू होते, त्यामुळे पत्राला उशीर लागला. माझी काळजी करू नकोस, मी ठीक आहे. ही खात्री बाळग की मी कधीही माझ्या देशाला झुकू देणार नाही. दर महिन्याच्या सात तारखेला तुला थोडे पैसे व पत्र पाठवीत जाईल. तू आपली काळजी घे. तुला काही लागल्यास पोस्टातील प्रमुखांना सांग, ते मला कळवतील. आता इथूनच मी तुला वाकून नमस्कार करतो. तुझा लाडका रघु.
एवढे वाचून पोस्टमास्तरांनी आजीच्या हातावर काही रुपये ठेवले. आधी आजीने त्या पैशाची अनेक वेळा पप्पी घेतली. तिच्यासाठी ते पैसे नव्हते, तर तिच्या नातवाशी आणि हुतात्मा झालेल्या मुलाशी व पतीशी जोडणारा एकमेव दुवा होता. हे सगळे पाहून पोस्टमास्तरांच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्यांनी वाकून आजीला नमस्कार केला व म्हणाले, मी तुमच्या मुलासारखाच आहे. काही काम असेल तर हक्काने सांगा. आणि असेही सांगितले की पत्रावर त्यांच्या नातवाचा पत्ता असल्यामुळे ते पत्र त्यांच्याच जवळ ठेवणार आहेत, कारण खरे तर ते पत्र नव्हतेच, तर तो एक कोरा कागद होता. तशी आजीला पेन्शन मिळत होती, पैशाची गरज नव्हतीच. तिला नातवाची काळजी होती, जगायला आशा हवी होती. ती म्हणाली, रघुला लिहा की मी मजेत आहे, माझी काळजी करू नको. तू वेळच्या वेळी खात जा आणि सुट्टी मिळेल तेव्हा घरी ये. ती तृप्त मनाने आपल्या घरी गेली. सगळ्यांनाच पोस्टमास्तरांच्या या कृतीचे कौतुक वाटले, कारण ते पत्र जरी खोटे असले तरी आजीला मिळालेला आधार खरा होता. पुढे मागे नातू परत आलाच तर तोपर्यंत जगायची शक्ती आजीला मिळाली होती. आपली जबाबदारी ओळखून आपणहून असे सामाजिक कार्य करणाऱ्यांचा दिव्यत्वाला नम्र प्रणाम. मंडळी, ही कहाणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले अभिप्राय कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून मला कळवा, जेणेकरून तुमच्यासाठी नवनवीन कहाण्याची कहाणी आणण्याची प्रेरणा मला मिळते आणि मी आणखी नवीन नवीन कहाण्या तुमच्यासाठी आणत राहतो. भेटूया पुढील कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.